Paramshanti. परमशांतीच्या या प्रवासात तुमचं स्वागत आहे. अशी शांती जी आपण सहकार्याने एकत्र आल्यावर फुलते. खरी शांती एकटेपणात सापडत नाही, ती वाढते जेव्हा हृदय एकत्र येतात, जेव्हा हात सहकार्याने जोडले जातात आणि जेव्हा आपण एकत्र येऊन सार्वत्रिक कल्याणासाठी कार्य करतो. जसे यंत्राच्या गिअर एकत्र काम करतात, तसंच आपण प्रत्येकजण महत्त्वाची भूमिका बजावतो. सहकार्य आपली ऊर्जा जुळवते आणि सुसंवाद सहजपणे वाहू देतो. जेव्हा आपण सहकार्य करतो तेव्हा आव्हाने संधी बनतात. करुणा, सन्मान आणि समज नैसर्गिकरित्या वाहतात, ज्यामुळे आपल्या जीवनात आणि समुदायांमध्ये शांतीच्या लहरी निर्माण होतात. आपलं जग सहकार्यांवर टिकलेलं आहे. ते अडथळे मोडतं आणि पूल बांधतं आणि आपल्याला आठवण करून देतं की आपण भिन्नतेच्या पलीकडे एकमेकांशी जोडलेले आहोत. आपण सहकार्याला अंगीकारतो तेव्हा अंतर्गत शांती वाढते आणि समजते की एकत्र येऊन आपण अधिक शक्तिशाली आणि टिकाऊ होतो. एकटे आपण फार कमी करू शकतो, पण एकत्र येऊन आपण खूप काही करू शकतो. सहकार्य हा असा ठाम विश्वास आहे की जोपर्यंत सगळे पोचत नाही तोपर्यंत कोणीही पोचू शकत नाही. प्रत्येक पावलावर, प्रत्येक कृतीत सहकार्य निवडूया. शांती आपल्या हृदयात उदयास येऊ देऊया आणि आपल्या जीवनात वाहू देऊया, ज्यामुळे एकजुटीच्या सुसंवादाने एकत्र आलेले विश्व निर्माण होईल. सहकार्याद्वारे परमशांतीच्या या प्रवासात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. अधिक प्रेरणा आणि शांतीच्या क्षणांसाठी सबस्क्राईब करा. Paramshanti, Paramshanti, Paramshanti.
बेहद की Param Shanti सोचो बोलो Paramshanti मिल जाएगी। बेहद की Paramshanti सोचो बोलो Paramshanti मिल जाएगी।